बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेची काय अवस्था आहे हे सर्वश्रुत आहे. कोणत्याही जिल्हा परिषदेच्या शाळेची शाळेमध्ये जे शिक्षक आहेत ते शिक्षक कोणत्या ना कोणत्या नेत्याचे कार्यकर्ते बनले आहेत. नियमानुसार जिल्हा परिषदेच्या शाळेचा शिक्षकांना पगार शासन देतो, त्यामुळे शिक्षकांनी शिक्षण ज्ञानाचे काम केले पाहिजे. मात्र जिल्हा परिषदेमध्ये राजकीय वरदहस्त असल्याने अनेक जिल्हा परिषदेच्या शाळेची अवस्था अत्यंत वाईट आहे. अशा काळामध्ये अंबाजोगाई शहरातील जिल्हा परिषदेच्या ग्राउंडच्या परि परिसरात असणाऱ्या एका एक उर्दू आणि दुसरी मराठी दोन माध्यमाच्या शाळा आहेत. त्यापैकी उर्दू शाळेला पी एम श्रीचे नाव मिळाले आहे. त्या शाळेच्या संदर्भात आज आपण मुद्दा मांडणार आहोत. जिल्हा परिषद शाळेच्या परिस्थितीबद्दल कोणाला वेगळे सांगण्याची गरज नाही. अशा बिकट अवस्थेत सुद्धा अंबाजोगाईच्या मध्यवस्तीत अत्यंत जुनी असलेली जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवर दोन शाळा आहेत. एक मराठी माध्यमाची तर दुसरी उर्दू माध्यमाची शाळा आहे. दोन्ही शाळेत मिळून तब्बल दीडशेच्या पेक्षा जास्त विद्यार्थी शिकतात. विशेष म्हणजे उर्दू शाळेला पी एम श्री असे नाव मिळाले असून काही महिन्यापूर्वी उर्दू माध्यमाच्या शाळेत तारांगणाचे उद्घाटन झाले. तालुक्यातील अनेक शाळांच्या विद्यार्थ्यांनी या तारांगणाला भेट दिली. मात्र अडचण ही नाही, अडचण ही आहे की दीडशे पेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या आरोग्यांचा सध्या प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्हा परिषदेच्या उर्दू माध्यमाच्या शाळेच्या संरक्षण भिंतीला चिटकून अंबाजोगाई नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाने डम्पिंग ग्राउंड निर्माण केले असून कचऱ्याचा ढीग मोठ्या प्रमाणात साचवला आहे. यामुळे मेलेले जनावरे तसेच इतर घाण तिथेच आणून टाकली जात आहे. मराठी माध्यमाच्या शाळेची तीच अवस्था. अक्षरशः चिखलातून विद्यार्थ्यांना व शिक्षकांना शाळेत जावे लागते. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे शासकीय झेंडावंदन याच परिसरात होतो. मग नगर परिषदेने महिन्याला लाखो रुपये कचरा उचलण्यासाठी खाजगी कंत्राटदाराला कंत्राट दिले. नगर परिषदेच्या हद्दीत या शाळा येत नाहीत का? याच मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे डॉक्टर नरेंद्र काळे व ॲडव्होकेट इस्माईल गवळी यांनी अंबाजोगाई नगर परिषदेच्या सीओना लेखी निवेदन देऊन जिल्हा परिषदेच्या शाळेच्या परिसरातील घाण व कचरा तात्काळ उचलावी, शाळेच्या परिसरात डम्पिंग ग्राउंड केल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्य धोक्यात आले आहे. तात्काळ या संदर्भात नगर परिषदेच्या सीओ यांनी कार्यवाही न केल्यास आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असाही निवेदनात इशारा देण्यात आला आहे. आता नगर परिषदेच्या स्वच्छता विभाग अथवा नगर परिषदेचे सीओ किती तातडीने या संदर्भात कार्यवाही करतात हे पाहावे लागेल.